ते शेजारचा बंगला मॅजिक बार माहिती आहे का? शेजारचा बंगला. हा.
त्यामध्ये त्या बैठकीत झालेले आहे.
आदरणीय दादा व कोल्हे साहेब यांची जी बैठक आहे त्याबद्दल आम्हाला अजून कल्पना नाही आहे, तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकतोय. परंतु महायुतीमध्ये दादा, महाविकास आघाडीमध्ये दादांनी यावा हाच प्रस्ताव दादांना द्यायला कोल्हे साहेब गेले असतील.
पण हा प्रस्ताव आपण पाहिला तर पुण्यामध्ये याच प्रस्तावावर एक वाद जो आहे तो झालेला आहे की घड्याळा चिन्हावर आपण सर्वांनी लढू असा एक अजित पवारांचा आग्रह होता. मात्र त्यामुळे पुण्यात महाविकास आघाडी जी आहे ती फिसकटलेली पाहायला मिळते.
नाही, पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुतारी वाजवणारा माणूस याच चिन्हावर आम्ही निवडणूक लढणार आहेत. त्याच्यामध्ये जागा किती लढवायच्या हा नंतरचा पाठ झाला, पण आम्ही आमच्या पक्षाचं चिन्ह घेऊन त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
पण आज जी चर्चा झाली, एक सूत्रांकडून माहिती मिळते की अमोल कोल्हे असतील किंवा अजित पवार की दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र याव्यात, आपापल्या चिन्हावर लढणार याचा का कुठलाच विषय जो आहे तो या ठिकाणी घेतलेला नाही.
नाही, तो विषय आम्ही पहिलाच घेतला होता.
कसं पाहताय आघाडी काय?
जेव्हा माझी दादांची भेट झाली, दादांना मी प्रस्ताव दिला होता महाविकास आघाडीसोबत आपण यावेत म्हणून, तेव्हाच आम्ही सांगितलं होतं आम्ही आमच्या पक्षाचे जे चिन्ह आहे त्याच्यावर आम्ही निवडणूक लढणार आहोत.
दोन जागांचा तिढा पाहायला मिळतो आपल्याला, तर तिढा कधीपर्यंत सुटेल?
नक्कीच दोन जागेवर वाद निर्माण झालेला आहे, पण विद्यमान नगरसेवक असताना तिथे वाद होणं उचित नाही. त्यातनं आम्ही नक्कीच मार्ग काढू व ही महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, ही नक्कीच त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाईल.
पुण्यात आपण पाहिलं तर महाविकास आघाडी जी आहे ती झालेली नाही. शरद तुमच्या पक्षाचे नको म्हणतायत तिकडे की राष्ट्रवादी चिन्हावर लढण्यासाठी, तशी पिंपरी चिंचवडमध्ये परिस्थिती होऊ शकते का आणि होणार असेल तर काय तुम्ही करणार तसं?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षासोबत माझी बोलणी चालू आहेत, त्यांना मी कन्व्हिन्स करत आहे. नक्कीच त्याच्यामध्ये यश येईल असं आम्हाला वाटतंय, कारण पुण्याची राजकीय परिस्थिती व आपली पिंपरी चिंचवडची राजकीय परिस्थिती यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. हे आपल्या सर्व पक्षांनाही कल्पना आहे. आमचा अजेंडा एकच आहे, इथं भाजपने झालेला भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर आपण एक होऊन लढलं पाहिजे.